शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेचा हप्ता एक महिन्यापूर्वी मिळाला आहे आणि आता सर्वांचं लक्ष लागलं आहे ते राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकडे. ८वा हप्ता कधी जमा होणार, याच आठवड्यात की जानेवारीच्या मध्यंतरी? आणि सर्वात धक्कादायक बातमी म्हणजे लाखो शेतकऱ्यांची नावे यादीतून कमी करण्यात येत आहेत. तुमचे नाव यादीत आहे का, हे कसं तपासायचं आणि 8व्या हप्त्याची फायनल तारीख काय, हेच आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पीएम किसानचा 21वा हप्ता मागच्या महिन्यातच वितरित झाला आहे. सहसा पीएम किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते थोडे मागे पुढे येतात. सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार राज्य सरकार नवीन वर्षाचे गिफ्ट म्हणून जानेवारी 2026च्या आसपास किंवा मधल्या आठवड्यात 15 ते 20 जानेवारी हा 8वा हप्ता जमा करू शकते. 2000 रुपयांचा हा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा होईल. पण थांबा, घाई करू नका, कारण पैसे मिळण्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट तपासावी लागेल. हप्ता जमा होण्याआधी कृषी विभागाने पडताळणी मोहीम राबवली आहे. यामध्ये अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या आहेत. एकाच कुटुंबातील पती पत्नी दोघेही लाभ घेत आहेत. काही शेतकरी इन्कम टॅक्स भरत आहेत, काहींचा मृत्यू झाला आहे, तरीही पैसे जमा होत आहेत. अशा सर्व अपात्र शेतकऱ्यांना या 8व्या हप्त्यापासून वगळले जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नियमात बसत नसाल किंवा तुमची eKYC पूर्ण नसेल तर तुम्हाला हा 2000 रुपयांचा हप्ता मिळणार नाहीत. काही जिल्ह्यांमध्ये तर हजारो नावे कमी झाली आहेत. तुम्ही पात्र आहात की नाही हे पाहण्यासाठी पीएम किसानच्या पोर्टलवर जा आणि स्टेटस चेक करा. जिथे तुम्हाला land seeding yes, eKYC yes आणि पेमेंट मोड आधार असेल तर तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे 100% मिळणार. नमो शेतकरीचा वेगळा स्टेटस चेक करण्यासाठी तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरही लॉग इन करू शकता. तिथे तुम्हाला पेंडिंग दिसत असेल तर कृषी सहाय्यकांशी संपर्क साधा. तर मित्रांनो, 8व्या हप्त्याची अधिकृत तारीख तारीख कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. जशी तारीख येईल तसा पहिला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येईल. तुम्हाला पीएम किसानचा हप्ता मिळाला आहे का, हो किंवा नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती कामाची वाटली तर हा शेतकरी ग्रुपवर शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.